सत्यमेव बजे या ब्रीद वाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र अनाधिकृत बांधकाम विरोधात मुरबाड नगरपंचायत समोर उपोषण मुरबाड नगरपंचायत हद्दीतील बागेश्वरी चौक येथे सुरू असलेले बेकायदेशीर बांधकाम थांबविले नसल्यास निषदाद रोहन सुरेश तेलवणे हे मुरबाड नगरपंचायत विरोधात उपोषणात बसले आहेत उपतेच्या समोर उपोषणाला बसलेले काय तुमचा माग नाही मुंबाड नगरपंचायत अतिमजली बागेश्वरी चौक येथे अनाधिकृत बांधकाम चालू असून वा, त्यावरती वारंवार तक्रार करून देखील नगरपंचायत कुठल्याच प्रकारची कारवाई करत नव्हती कानाडोळा करत असून त्यामुळं आज ही वेळ आली आहे काय मागण्या काय तुमच्या काही नाही तर सदर बांधकाम हा तात्काळ थांबवण्यात यावा तो बांधकाम विकसित करण्यात यावा व तेरा त्या माणसावरती एमआर अंतर्गत गुन्हा दाखल करून नोंद घ्यावी